नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून एक परिपत्रक या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. 12/7/2024 रोजीचे हे परिपत्रक आहे. प्रति प्राचार्य, मुख्याध्यापक, सर्व मान्यताप्राप्त शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांसाठी आहे. पुणे, अहमदनगर आणि सोलापूरच्या संदर्भातलं हे परिपत्रक आहे. परिपत्रक मित्रांनो, विषय आहे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षा जुलै ऑगस्ट 2024चे प्रात्यक्षिक श्रेणी, तोंडी व अंतर्गत मूल्यमापनाचे ऑनलाईन पद्धतीने गुण भरण्याबाबत. म्हणजे शाळा किंवा जे कनिष्ठ महाविद्यालय आहेत त्या कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये जुलैच्या रिपीटर विद्यार्थ्यांची किंवा जे विद्यार्थी आता जुलै ऑगस्टच्या परीक्षेला बसणार आहेत त्या विद्यार्थ्यांच्या 20 मार्काच्या किंवा 30 मार्काच्या ज्या प्रात्यक्षिक परीक्षा आहेत, प्रॅक्टिकल्स आहेत किंवा ओरल एक्झाम असतील किंवा इंटरनल इव्हॅल्युएशनच्या ज्या काही एक्झाम आहेत त्या एक्झामच्या मार्कांच्या संदर्भातले हे परिपत्रक आहे. परिपत्रकाचा विषय प्राचार्यांसाठी हे मार्गदर्शन असणारे सूचना याच्यामध्ये आपल्याला दिसत आहेत. पण यामध्ये दिलेली जी इन्फॉर्मेशन आहे ती आपल्यासाठी महत्त्वाची आहे, ती आपण प्रामुख्याने या ठिकाणी पाहणार आहोत. यापूर्वी 4 पत्र बोर्डाची येऊन गेलेली आहेत. एक 15/1/2024 रोजी आलं होतं, एक 18/1/2024, त्यानंतर 4/7/2024, 5/7/2024 अशी पत्र यापूर्वी येऊन गेलेली आहेत आणि त्याच्यानंतर हे पत्र येत आहे. यामध्ये आणखी एक महत्त्वाची सूचना बोर्ड परीक्षेच्या संदर्भामध्ये पाहायला मिळते. तर काय सूचना आहे? उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास कळवण्यात येत आहे की संदर्भ क्रमांक 3च्या पत्रान्वये 3 नंबरला जे परिपत्रक 4/7/2024 रोजी आलं होतं त्या पत्रामध्ये प्रात्यक्षिक तोंडी अंतर्गत मूल्यमापन व ग्रेडचे जे ऑनलाईन मार्क भरण्याचे कालावधी शाळा महाविद्यालयांना दिला होता आणि त्या परीक्षांची साहित्य संकलन करून तो जमा कधी करायचा त्याच्या संदर्भात माहिती दिलेली होती. त्यामध्ये अंशतः बदल करण्यात येत आहे असं परिपत्रक आहे. म्हणजे ह्या पत्रामध्ये जे पूर्वीचे जे तारखा होत्या त्यामध्ये बदल झालेला असणार आहे, अंशतः बदल म्हटले त्यांनी. आता काय बदल आहे पहा. प्रात्यक्षिक परीक्षेचा पूर्वीचा कालावधी हा 16/7/2024 ते 3/8/2024 अशा प्रकारचा कालावधी तिसऱ्या पत्रामध्ये देण्यात आला होता. परंतु आत्ता मात्र प्रात्यक्षिक परीक्षेचा सुधारित कालावधी 16/7पासून परीक्षा चालू होणार आहे, तो दिनांक सेमच आहे, परंतु ते 3/8पर्यंत परीक्षा घ्यायला मुदत होती, ती आता 30/7/2024 करण्यात आलेली आहे. म्हणजे परीक्षेचा कालावधी कमी झालेला आहे. ह्या घटकाकडे सगळ्या विद्यार्थ्यांनी व्यवस्थित नोंद किंवा लक्ष देणं गरजेचं आहे. 3 दिवस तुमचे परीक्षेचे कमी करण्यात आलेले आहेत. तर तुमची जर वेळापत्रक तयार होऊन 1, 2, 3 तारखेमध्ये परीक्षांची वेळापत्रकांमध्ये माहिती असेल तर तुम्ही कन्फर्म करून घ्या शाळेमध्ये विचारून की ह्या परीक्षा नेमक्या केव्हा होणार आहेत. 30 तारखेच्या आतमध्येच ह्या परीक्षा आपल्याला घ्यायला सांगितलेल्या आहेत, अशी सूचना बोर्डाची या ठिकाणी आहे. यानंतर पूर्वीचं साहित्य बोर्डाकडे जे नेऊन द्यायचं होतं परीक्षा झाल्यावरती ते 5 तारखेला जमा करायचं होतं, ते आत्ता मात्र 1/8/2024 रोजीच जमा करण्याची सूचना या ठिकाणी आहे. म्हणजे तुमचे 3 तारखेपर्यंत पेपर्स राहणार नाहीत, 1 तारखेला तुम्हाला ते सबमिट करणं गरजेचं आहे. तर त्यामुळे त्याच्याकडं लक्ष देण्याचा महत्त्वाचा मुद्दा ह्या परिपत्रकातून आपल्याला दिसतो. थोडं आपल्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना यामध्ये दिसत आहेत का पाहूयात, कारण पत्र मुख्याध्यापकांसाठी आहे, आपल्यासाठी त्याच्यात माहिती नसणार आहे, पण आपल्याला काही उपयोग होईल अशी माहिती दिसते का ते चेक करूयात. एक माहिती या ठिकाणी आहे की सदर प्रात्यक्षिक परीक्षेसाठी अंतर्गत व बहिस्थ परीक्षक म्हणून ज्या ज्या शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील विषय शिक्षकांची नियुक्ती करायची. म्हणजे इंटरनल आणि एक्सटर्नल जे सुपरवायझर असतात ते मात्र आता त्याच शाळेतले असणार आहेत, त्या ज्या त्या शाळेतलेच त्यांनी घ्यायला सांगितले. पूर्वी आपल्याकडं काय केलं जातं, बाहेरच्या शाळेमधून काही शिक्षक बोलवले जातात, आता मात्र त्या शाळेतलेच शिक्षकांचा समावेश करायला सांगितलं. संदर्भीय पत्र 4च्या पत्राने अवलोकन करावे व त्यानुसार जुलै ऑगस्ट 24मधील 10वी आणि 12वीच्या तोंडी अंतर्गत मूल्यमापनाच्या परीक्षेचे गुण मंडळाच्या संकेतस्थळावरती शाळा व महाविद्यालयांच्या लॉग इनमधून भरायचे आहेत, चेकर मेकर यांचा अवलंब करून. तर हे शाळेसाठी दिलेली सूचना आहे. शाळेने ते ऑनलाईन पद्धतीने जे तुमचे मार्क आहेत ते ऑनलाईन पद्धतीने भरून पाठवायचे आहेत. वेबसाईट या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. परीक्षेचा कालावधी मर्यादित असल्याने परीक्षेसाठी प्रात्यक्षिक तोंडी आणि लेखी श्रेणी अंतर्गत मूल्यमापनानंतरचे गुण अनुपस्थिती ही ऑनलाईन माध्यमातून भरावायची आहे. म्हणजे या ठिकाणी गुण आपल्याला मर्यादित कालावधीमध्येच भरायला सांगितलेले आहेत. आणि जर विद्यार्थ्याने फॉर्म भरून अनुपस्थित असेल, म्हणजे तो परीक्षेला बसलाच नाही, तर ही ऑनलाईन माध्यमातूनच ह्या सगळ्याच गोष्टी भरायच्या आहेत. त्यामुळे लगेच भरल्यानंतर बोर्डाला त्या समजणार आहेत.
फेब्रुवारी मार्च 2024 परीक्षेप्रमाणे सोबत जोडलेल्या सूचनेनुसार ऑनलाईन गुणतक्ते भरावायचे आहेत. तक्ते पण दिलेले आहेत, ते पण भरायचे. ज्या विद्यार्थ्यांचे माध्यम बदलले असेल त्यांचे ऑनलाईनला दर्शवण्यात आलेले गुण यादीवरच गुणदान करायचे. सदरील गुण अतिरिक्त गुणतक्त्यात दर्शवण्यात येऊ नये असं म्हटलेलं आहे. माध्यम बदललेला असेल तर त्यांचे ऑनलाईनमध्येच गुण आपल्याला दाखवायचे आहेत. ते शाळेंसाठीची सूचना आहे, आपल्यासाठी तसं काही नाही, आपले गुण जाणारच आहे. ते कुणाच्या आणि कशाच्या माध्यमातून जातील ते आपल्याला काही एवढे फारसं महत्त्वाचं नाही. माध्यम बदलाची दुरुस्ती करण्यासाठी स्वतंत्र प्रस्ताव मंडळाला कळवायचा आहे. मात्र ज्या विद्यार्थ्यांचे विषय बदल असल्यास त्या चुकीच्या विषयास ऑनलाईनच्या तक्त्यामध्ये अनुपस्थित दाखवायचं. म्हणजे जो विषय नाही आणि तो विषय जर तिथं दिसत असेल तर तिथं ऑप्शन दाखवायचं आणि नंतर अतिरिक्त वेगळ्या पाकिटामध्ये ते एक्स्ट्राचा तो विषय आहे तो लिहून द्यायचा. त्यानंतर इतर सूचना ज्या आहेत त्या शाळा महाविद्यालयांसाठीच आहे की ते संकलन केंद्रावरून साहित्य वाटप केलेले आहे त्याच केंद्रावरती ते साहित्य परत आपल्याला नेऊन जमा करायचे. पासवर्ड वगैरे कसे तयार करायचे, विद्यार्थ्यांचे मार्क कसे नोंदवायचे, लॉग इन ID शाळेने कसं तयार करायचं यांच्या संदर्भातली माहिती आहे. ती आपल्यासाठी महत्त्वाची नाही. आपल्यासाठी मित्रांनो सुरुवातीला जी माहिती होती तीच माहिती आपल्यासाठी महत्त्वाची होती की परीक्षेचा पुन्हा एकदा टाईम या ठिकाणी चेंज झालेला दिसतो. 16/7 पासून ते 3/8पर्यंत जी परीक्षा होती ती 16/7पासून 30/7पर्यंतच ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच प्रकारे ह्या ठिकाणी परीक्षा होणार आहेत. तर मित्रांनो, जे कोणी विद्यार्थी रिपीटरची परीक्षा देत असतील तर त्या विद्यार्थ्यांच्या हे लक्षात आणून द्यावं, जेणेकरून त्यांना या गोष्टीचा फायदा होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.